पावसाचा
छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टीने राधानगरी धरण उभारण्याचे उत्तुंग कार्य केले. त्यामुळे हे स्थळ जनक घराणे म्हणून आमच्यासह सर्वांनाच विधायक समाजकार्यासाठी ऊर्जास्थळ आहे, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या अथांग कार्याचे प्रतीक असलेल्या त्यांनी उभारलेल्या धरणस्थळी त्यांच्या 191व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमावेळी ते बोलत होते. त्यांच्यासह राजे बँकेच्या अध्यक्षा सौ निवेदिता देवी घाटगे व राधानगरी परिसरातील 12 बलुतेदार जोडप्यांच्या हस्ते धरणातील जलपूजन करून वाद्यांच्या गजरात त्यांनी जलकलश जयंती स्थळापर्यंत आणले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास मंत्रोच्चारात विधिवत जलाभिषेक घातला. छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. हजारो शाहू भक्तांच्या गर्दीच्या साक्षीने भर पावसात उत्साही वातावरणात हा जयंती सोहळा साजरा झाला. यावेळी निगवेतील शिवछत्रपती मर्दानी आखाड्याच्या पथकाने मर्दानी खेळाची चित्तथरारक प्रात्यक्षिकाने उपस्थितांची मने जिंकली. संभाजी आरडे यांनी स्वागत केले. विलास रणदिवे यांनी आभार मानले.